आणि कशी पुढची तुमची तयारी आहे?
मी याच्यावर आत्ताच बोललोय आणि सांगितलंय की मराठा आरक्षणाच्या अनुषंगाने जे मनोजदादा जरांगे पाटील यांचं विधान झालं की ज्यांना पाडायचं त्यांना पाडा, ज्यांना निवडून आणायचं त्याला निवडून आणा, ज्यांनी काम केलं त्याला निवडून आणा, ज्यांनी काम नाही केलं त्याला पाडा. तर या पार्श्वभूमीवर मराठा आरक्षणासाठी राजीनामा देणारा मी एकमेव आमदार आहे. देशोधडीला लागलोय, तरीही सर्वसामान्य मराठा समाजाचा, इतर समाजाने शेतकऱ्याचं काम मी करतोय. लाईट बिल असू दे, पीक विमा असू दे, पीक कर्ज असू देत, पिण्याच्या पाण्याचे प्रश्न असू देत, सातत्याने आंदोलनं, लढाई मी करतोय. आणि म्हणून मला असं वाटतं की मी लढलो पाहिजे आणि तशा पद्धतीने मी अपक्ष लढण्याच्या संदर्भातली भूमिका आता जाहीर केलेली आहे. त्याचबरोबर मग अशी जो एक प्रश्न विचारला की स्पर्धेत कोण वाटतंय, मी त्याच्यावर एक विशेष खुलासा करू इच्छितो की मागचा जर का आपण अभ्यास केला, स्टॅटिस्टिक्स जर पाहिल्या तर मागे इम्तियाज जलील यांना तीन लाख चौऱ्याहत्तर हजार का तीन लाख ऐंशी हजार मतं पडली होती. मात्र त्यांच्या पाठीमागनं बाळासाहेब आंबेडकर आता बाजूला सरकलेले आहेत, कारण बाळासाहेब आंबेडकरांच्या पाठीत त्यांनी खंजीर खुपसलाय. त्यामुळे जो आपल्या पाठीत खंजीर खुपसतो त्याला मतदान करणं हे कसं शक्य आहे, म्हणून त्यांच्या पाठीमागनं बाळासाहेब आंबेडकरांनी त्यांची सगळी जी काही कार्यकर्ते मंडळी होती, मतदार मंडळी होती, ही बाजूला सरकली आहेत. म्हणून इम्तियाज जलील तीन चौऱ्याहत्तरचे आता दीड पावणे दोनवर ऑटोमॅटिक आलेले आहेत असं म्हटलं तर वावगं होणार नाही. त्याचबरोबर चंद्रकांत खैरेंना जी तीन लाख सत्तर हजार मतं मिळाली होती, त्या तीन लाख सत्तर हजार मतामध्ये सुद्धा आता एकनाथ शिंदेचा बंड, भारतीय जनता पक्ष त्यांच्याबरोबर नसणे, या गोष्टी पुढे येणार आहेत. आणि म्हणून त्यांचंही कमीत कमी दोन लाख मतदान मायनस झालेलं आहे, तेही आता दीड पावणे दोन पर्यंत आलेले आहेत. मी जे मागच्या वेळेला इलेक्शन लढलो होतो, मला दोन लाख त्र्याऐंशी हजार मतं मिळाली होती. या दोन लाख त्र्याऐंशी हजार मतामध्ये एक परिवर्तनवादी, एक राजकारण स्वच्छ व्हावं या उमेदीने मतदान करणारा वर्ग आणि खास करून मराठा समाजाचे तरुण मित्र हे मोठ्या प्रमाणामध्ये दिसले. ट्रॅक्टरची रॅली जी निघाली ती तुम्ही सगळ्यांनी पाहिलेली आहे. म्हणून मला वाटत नाही की त्याच्यामध्ये काही फूट आहे. आजही ते आहे, किंबहुना ते वाढले. आज जवळपास या जिल्ह्यातल्या तीनशे गावांनी सह्यांची मोहीम राबवलेली आहे आणि आदरणीय मनोजदादा जरांगे पाटील यांच्याकडे अहवाल दिलेले आहेत. त्यांचा निर्णय काल असा झाला, त्याचं कारण वेगळी आहेत, पण निश्चित स्वरूपाने सह्यांची मोहीम राबवल्यामुळे हे निदर्शनास येतं की लोकांचा पाठिंबा वाढता आहे, लोकांची अपेक्षा आहे आणि लोक म्हणतात की कसंही करायचं या वेळेला आपल्याला हे काम करायचंय. म्हणून माझ्या दोन लाख त्र्याऐंशी हजार मतामध्ये वाढ आहे, कमी नाही.
या पार्श्वभूमीवरती मला वाटत नाही की कोणी आता या सगळ्या एकंदरीत चित्राला पाहता दोन सव्वा दोन लाख मतं घेऊ शकतं, जे मी घेऊ शकतो.
सर, इम्तियाज जलील पण वंचितचे युतीमध्ये इच्छुक आहे.
एकीकडे एक
वंचितच्या युतीमध्ये ते जरी इच्छुक असले तरी मला असं वाटत नाही की वंचितच्या खा अध्यक्षांना ज्यांनी पाठीत खंजीर खुपसलाय, त्यांना पाडण्याचं काम केलंय, आपण खासदार झाले आणि त्यांना पाडला, अशा व्यक्तीला वंचितचे कार्यकर्ते, मतदार किंवा स्वतः सध्या बाळासाहेब माफ करून त्यांना उभं करतील असं मला वैयक्तिकरित्या वाटत नाही. या माणसाने गेल्या पाच वर्षामध्ये एक तरी बौद्ध विहार, एक तरी दलित समाजाच्या उत्थानाचं काम केलं असल्याचं मला दाखवून द्या. न केवळ त्यांनी पाठीत खंजीर खुपसलाय, पण त्यांनी कामही कवडीचं केलेलं नाही. चार कार्यकर्ते सांभाळणं म्हणजे समाजाचं काम करणं असं होत नाही आणि म्हणून त्यांची ऑफर निश्चितच श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर ऍक्सेप्ट करणार नाहीत.
नाही, पण जर आपण जर पाहिलं थांबणार आहे.
यावेळी तुम्हाला शांतिगिरी महाराजच्या पुन्हा आशीर्वाद भेटणार का?
मला खात्री आहे, कारण की शांतिगिरी महाराजांचा हेतू शुद्ध राजकारणाचा आहे आणि माझ्यावर एकही डाग राजकारणाचा नाही, भ्रष्टाचाराचा नाही, कुठे पैसे खाल्लेत म्हणून कुठली ईडी माझ्या मागे लागलेली नाही. मी परत सांगतो, बीडी प्यायचे पैसे नाही तर ईडी कुठून मागे लागणार, त्यामुळे तो विषय नाही. शुद्ध राजकारणाच्या कक्षेमध्ये मी एकमेव उमेदवार आहे जो बसतो. एवढंच नाही, मी ईडब्ल्यू एस आहे, परत सांगतो, इकॉनॉमिकली वीकर सेक्शनमध्ये मी येतो, कारण माझी पेन्शन सोडून मला कुठलंही उत्पन्न नाही.
इम्तियाज जलील इम्तियाज जलील म्हणतात की आमच्या सध्याला जे आहे दारा आणि खिडक्या वंचितसाठी उघड्या आहे काही, पण मात्र आपण जर पाहिलं तर त्यांची ते तुम्हाला वंचित तुम्हाला मदत का करेल?
वंचित कडून तुम्ही तिकीट मागितलं.
आणि तिकडे जर म्हटलं तर त्याला महाराष्ट्रात इतर ठिकाणी त्याला सपोर्ट मिळू शकतो ना एम I पक्षाच्या वतीनं वंचितला, तुम्हालाच का करतील ते वंचित सपोर्ट?
वंचितला एम I एमचा सपोर्ट मिळतो किंवा नाही मिळत याचा अनुभव यायचा शिल्लक राहिलेला नाहीये. पाडले श्रद्धेय प्रकाश आंबेडकरांना. आता ज्यांनी एकदा ठेच लागली पुन्हा तीच ठेच खातील का ते? म्हणून मला नाही वाटत की ते एकदा ठोकर लागल्याच्या नंतर माणूस परत ठोकर जिथे लागते तिथं हात लावत नाही.
भाजपची फुल भाजप भारतीय जनता पार्टीने मोठी तयारी करण्यात आलेली आहे. मात्र महा महाविकास आघाडी चंद्रकांत खैरेने सुद्धा पुरा मतदारसंघ जो आहे हा लोकसभा फिरलेले आहे आणि ते फिरत सुद्धा त्यांची पूर्ण पूर्ण तयारी आहे. हर्षवर्धन जाधव यांची काय तयारी आहे? म्हणजे असं वाटत नाही का आले म्हणून पटकन हे झालं घोषणाबाजी?
हर्षवर्धन जाधव यांची तयारी पाच वर्ष सुरूच आहे. मी मगाशी जे बोललो ते व्याख्यान नव्हतं. एमएससीबीचे लाईट बिल, धर्मादायचे रुग्णालयाचे फ्रीमध्ये ट्रीटमेंट्स, पीक कर्जाचे मेळावे, पीक विमा दोनशे छप्पन कोटी रुपये वाटला, महानगरपालिकेच्या गेटवर उपोषण केलं जेणेकरून हरसूलचं फिल्ट्रेशन प्लांट सुरू झालं. हे सगळी कामं सातत्याने पाच वर्षापासून मी करतोय. हर्षवर्धन जाधवचं फक्त दिसत नाही, आणि तेही कोणाला दिसत नाही, ज्यांना बघायची इच्छा नाही, जे काय हॉटेल काय डोंगर समजा अगदी ओके मध्ये हे जे बघतात ना त्यांना हर्षवर्धन जाधवचं काम कधीच दिसणार नाही. पण जे मार्केटमध्ये फिरतात, जे गार्डनमध्ये बसून चर्चा करतात की आज आपल्या घरात स्वच्छ पाणी तो हर्षवर्धन उपोषणाला बसला म्हणून मिळालं, यांना मात्र हे सगळं दिसतं. आणि त्यामुळे शंभर नव्हे एक हजार एक टक्के पुन्हा उच्चार करतो की जे काम माझं आहे ते एकाही राजकीय पक्षाचं नाही. त्यांचे बॅनर मोठे आहेत आणि खाली काही नाहीये. त्यांच्याकडे मोठमोठी विमानी विमानं आहेत, मोठमोठे हेलिकॉप्टर आहेत, कपडे कडक आहेत, गाड्या मोठ्या आहेत.